नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत पाठीमागील काही दिवसापासून वेंडर लिस्टमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांची नावे आलेली आहेत, पण त्या ठिकाणी वेंडर लिस्टमध्ये कोणतीही कंपनी अवेलेबल नसल्यामुळे वेंडर सिलेक्शन होत नाही. पण पाठीमागे काही दिवसापूर्वी एक कंपनी ऍड झाली होती, पण ती पण काही दिवसातच, काही तासातच ती कंपनी पण या लिस्टमध्ये गायब झाली आहे. तसेच प्रकारे आज ही एक कंपनी या वेंडर लिस्टमध्ये ऍड झाली आहे. कंपनीचं नाव आहे जिंदन श्री सावित्री कंपनी. तर जिंदन श्री सावित्रा कंपनी कशी आहे, त्याचं मटेरियल कसं आहे, त्याचप्रमाणे सेटअप कसा बसवलं जातं, कंपनी मॅन्युफॅक्चरिंग आहे का फक्त असेंब्ली लाईनमध्ये आहे किंवा फक्त सेटअप बसवते, पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. व्हिडिओला चालू करण्या अगोदर सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वाची सूचना, ज्या शेतकऱ्यांचे जे फार्मर ID card काढायचे बाकी राहिलेत, आता खूप सारे शेतकरी पूर्ण महाराष्ट्रामध्ये फार्मर ID card काढण्याचे असताना खूप सारे शेतकरी या फार्मर ID पासून वंचित राहिलेत. याचे कारण, महत्त्वाचे कारण एक दोन आहेत. त्यामध्ये खूप महत्त्वाचे कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आधार व्हेरीफाय आणि मोबाईल व्हेरीफाय पहिल्यांदा दाखवत आहे किंवा काही शेतकऱ्यांना तालुका सिलेक्ट करता येत नाही. अशा परिस्थितीत खूप सारे शेतकऱ्यांचे जे आहे ते फार्मर ID card बनत नाही. आता जर तुमचं कोणत्याही परिस्थितीत फार्मर ID card बनत नसेल तर नक्की आमच्या टीमशी कॉन्टॅक्ट करा. आपला कॉन्टॅक्ट डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. त्या ठिकाणी आपण कॉन्टॅक्ट करून आमच्याकडून फार्मर ID card घर बसल्या बनवून घेऊ शकता. पेड सर्व्हिस आहे, फ्री नाही आहे. पेमेंट चार्ज करावं लागेल तुम्हाला. पूर्ण फार्मर ID card बनवून देण्यात येईल, त्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट करायच्या अगोदर तुम्हाला व्हॉट्सअपवर त्याची PDF पाठवण्यात येईल. तर ज्याच्या कोणाचे फार्मर ID card बनत नसेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल फार्मर ID card बनवण्यासाठी तर नक्की आमच्या टीमशी कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअप डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आता मेन विषय आपला की जी श्री सावित्रा कंपनी आहे ती कशा प्रकारची आहे, तर 2011 पासून ही कंपनी सोलर एनर्जी किंवा सोलर सेटअपमध्ये काम करत आहे. या कंपनीचा ऍड्रेस आहे तो विजयवाडा, आंध्र प्रदेशमध्ये ही कंपनी स्थायिक आहे. या ठिकाणी त्यांचा जो आहे तो मॅन्युफॅक्चरिंगचा प्लांट आहे. या मॅन्युफॅक्चरिंग प्लांटमध्ये ही कंपनी सौर आपल्या मागेल त्याला सौर ऊर्जासाठी जे प्लेटा असतात, जे पॅनल असतात, ते पॅनल या ठिकाणी बनवते. आता मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, पण पूर्ण गोष्टी ही कंपनी जी आहे ते मॅन्युफॅक्चर करत नाही. यामध्ये फक्त ज्या प्लेटा असतात तीच कंपनी या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग करते. बाकीच्या गोष्टी जसं की कंट्रोल असेल, मोटर असेल, पंप असेल, ही सर्व गोष्टी कंपनी थर्ड पार्टी कंपनीची वापरते. आपल्याला जे माहिती भेटले त्याप्रमाणे ही कंपनी या ठिकाणी स्थायिक आहे. त्यांच्या वेबसाईटवर जी माहिती भेटली ते आपल्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करतो. तर आंध्र प्रदेशमध्ये कंपनी आहे, ज्या प्लेटा वगैरे आहेत त्या पण चांगल्या क्वालिटीच्या आहेत. ज्या शेतकऱ्यांनी ही सेटअप बसवले आहेत त्यांना काय प्रॉब्लेम येतात ते पण आपण नक्की पुढे पाहूयात. तर आपल्या आसपास तर या योजनेतून किंवा या कंपनीचा कोणताही सेटअप बसलेला नाही, त्यामुळे या योजनेत सेटअप बसवणाऱ्या जे शेतकरी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी आपल्याला खूप मशक्कत घ्यावी लागली. त्यांच्याकडून आपल्याला काय माहिती भेटली ती पण आपल्याला व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला ऐकायला भेटेल.
तर दुसरी गोष्टमध्ये कंट्रोल आणि मोटर, ही रोटमॅक्स DC motor या कंपनीची मोटर, रोटमॅक्स या कंपनीचा DC motor ही कंपनी वापरते. त्याचप्रमाणे रोटोसोल या कंपनीची मोटर पण ही कंपनी वापरते. विविध कारणास्तव ही कंपनी वेगवेगळ्या प्रकारचे मोटर वापरत असते, कारण की स्वतःची पंप मॅन्युफॅक्चरिंग या कंपनीने किंवा मोटर मॅन्युफॅक्चर नाही. त्याचप्रमाणे जे ते कंट्रोलर पण ही वेगवेगळ्या कंपनीची कंपनी वापरत असते. कंपनी मटेरियलच्या विचाराने गोष्टीने विचार केला तर चांगली कंपनी आहे. फक्त कंपनीचा प्रॉब्लेम असा आहे की सर्व्हिस बाबत खूप साऱ्या शेतकऱ्यांची तक्रार आहेत. आपण ज्या शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट केला त्या शेतकऱ्याचे जवळपास 6 महिने झाले अजून कंपनीची सर्व्हिस भेटत नाही. अशा प्रकारे सर्व्हिसची खूप मोठी प्रॉब्लेम या कंपनीची आहे. एकदा तुमचा सौर पंपच बसवून दिला की तुमच्याकडे परत ती कंपनी येणे कठीण होऊन बसते, तुमच्याकडे लवकर लक्ष देत नाही. असे खूप साऱ्या शेतकऱ्यांचे आसपासच्या आपल्याला लक्षात आलेले की कंपनीने पंप बसवला की लवकर तुम्हाला सर्व्हिस भेटत नाही. 6 महिने लागतील, 4 महिने लागतील, 8 महिने लागतील. अशा प्रकारचे तुमचा काही जर प्रॉब्लेम आला तर सर्व्हिस तुम्हाला लवकर भेटत नाही. हा फक्त मोठा पॉईंट या कंपनीचा आहे. त्यामध्ये तुम्हाला ही कंपनी चॉईस करताना हा पॉईंट नक्की लक्षात घेणं गरजेचं आहे. मटेरियल चांगलं आहे, प्लेटा पण चांगल्या क्वालिटीच्या वापरतात, एकदम स्टँडर्ड क्वालिटीची प्लेटा या कंपनीच्या भेटणार आहेत. त्यामुळे मोटर पण चांगल्या कंपनीचे आहे. कंट्रोल विचार करायचा तर मोबाईल ऑपरेटर कंट्रोल नाही याचा, तुम्हाला बाय फिजिकल ऑपरेटर कंट्रोल आहे. मोबाईल DIGITAL जे कंट्रोल आता नवीन आलेले आहेत त्या प्रकारचा कंट्रोल यामध्ये आपल्याला बघायला भेटणार नाही. सध्या तरी जैन शेतकऱ्यांना किंवा आता नवीन जे शेतकरी बसवले त्यांना तरी फक्त DIGITAL जे कंट्रोल आहेत, जे स्टार्टर आहेत, ज्यांनी मोबाईलनी कंट्रोल होते तशा प्रकारचे स्टार्टर क्लेम करण्यात येतं, पण बसवले गेलेले नाहीत. कंपनी चांगले, जे पंप आहेत ते पण चांगल्या प्रकारे पाणी वगैरे मारतात. प्लेटा मॅन्युफॅक्चर आहे, त्यामुळे प्लेटाचा तर काही विशेष येत नाही. अजून एक महत्वाची गोष्ट, खूप साऱ्या ही कंपनी खूप वेळा या वेंडर लिस्टमध्ये ऍड झाले. महत्वाची आणि लक्षात घेण्याची गोष्ट म्हणजे काही वेळातच ही कंपनी वेंडर लिस्टमध्ये गायब होत असते. आता आपण व्हिडिओ पाहत आहेत तर काही क्षणातच ही कंपनी बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये गायब पण झाले असतात. आपण व्हिडिओ पाहता पाहता असताना पण खूप साऱ्या शेतकऱ्यांना ही कंपनी वेंडर लिस्टमध्ये दिसणार नाही. खूप साऱ्या जिल्ह्यामध्ये कंपनी गायब झाली. पहिल्यांदा पण ही कंपनी वेंडर लिस्टमध्ये ऍड झाली, पण काही क्षणातच किंवा काही दिवसातच ही वेंडर लिस्टमध्ये गायब झाली. आता राहिला प्रश्न वेंडर लिस्टमध्ये कंपनी सिलेक्ट करायची का नाही करायची, नक्की करा. कंपनी चांगली आहे, मटेरियल चांगलं आहे, फक्त सर्व्हिसबद्दल तुम्हाला तक्रारी येऊ शकतात. नाही करायची तर थोडा दिवस वाट पहा, अजून काही कंपन्या नक्कीच ऍड होतील. व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि कोणाचं फार्मर आयडी बनवायचं राहिले असेल नक्की कॉन्टॅक्ट करा, लगोलग तुम्हाला फार्मर आयडी बनवून देण्यात येईल.